शहापूर शहराच्या लगत असणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या गोठेघर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोहिदास वाडा ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत बंदिस्त गटाराच्या कामाचे आज भूमिपूजन सोहळा शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या हस्ते पार पडला. सदर गटार ही अत्यंत गर्दीच्या ठिकाणी म्हणजेच शुक्रवारी भरणाऱ्या आठवडा बाजारातील असून ती गटार बंदिस्त करून देण्याची मागणी अनेक दिवसापासून तेथील नागरिक करत होते. त्या मागणीची दखल घेऊन गोठेघर सरपंच गणेश कांबडी, उपसरपंच यांनी सदरचे काम हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास अंतर्गत निधी उपलब्ध करून त्या कामाचे आज शुभारंभ करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेश भांडे, गोठेघर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच राजाराम डोंगरे, सदस्य महेंद्र डिंगोरे, रमेश डिंगोरे, माधव अधिकारी, बाजार समितीचे सचिव चौधरी तसेच कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आपल्या शहापूर शहरालगत असलेली सर्वात मोठी ग्रामपंचायत गोठेघर ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य अतिशय कार्यतत्पर आहेत आणि त्यांच्याच या कार्यतत्परतेमधून आज या ठिकाणी बाजार समितीला लागून असलेली जी गटार आहे त्या गटारीच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. त्यासाठी दलित वस्ती योजना या ठिकाणून त्यांनी प्रयत्न करून निधी मिळवून घेतलेला आहे. अशाच प्रकारची विविध उपयोगी लोकोपयोगी कामं या ग्रामपंचायत मार्फत केली जातात. आम्ही सुद्धा शिवसेना आणि संपूर्ण राज्य कमिटी, शासन या ग्रामपंचायतच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या ठिकाणी माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश पांडे हे सुद्धा खंबीरपणे या ग्रामपंचायतच्या पाठीमागे मार्गदर्शक म्हणून उभे आहेत. अशाच प्रकारची विविध लोकोपयोगी कामं, विकासाची कामं आपल्या हातून होत अशा प्रकारचे मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.